माझ्या वाढदिवसानिमित्त मंदिर, गोशाला आणि अनेक कार्यक्रम शाळेमध्ये, स्कूलमध्ये आणि गोंदिया जिल्ह्यात जे आमचे सर्व जे प्रेमी आहे त्यांनी वेगळे वेगळे कार्यक्रम ठेवले आहेत. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त हे जे सर्व प्रेम करणारे लोक आहेत हे मोठी संख्येमध्ये मला आशीर्वाद देण्याकरिता इथे येत आहे. हेच माझ्या माझ्यासाठी एक गौरवची गोष्ट आहे.
काही दिवसाआधी आपली बँकेवर निवड झाली, अध्यक्ष म्हणून आपण विराजमान झाले. काय आपली रणनीती असणार आहे भविष्यात शेतकऱ्यांसाठी?
चांगल्या पद्धतीने बँकमध्ये काम करू आणि शेतकऱ्यांना कुठेही त्रास होणार नाही. आणि आजपर्यंत जे शासनाने टार्गेट दिला होता ते बँकेने पूर्ण टार्गेट पूर्ण केलं आहे आणि एकही आवेदन कोणत्याही शेतकऱ्यांच्या बँकमध्ये पेंडिंग नाही. आणि ते आम्ही चांगला के काम केल्यामुळे पुन्हा लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे आणि पुढे याच्यापेक्षा जास्त चांगला काम आम्ही बँकेच्या माध्यमातून करणार आहोत.
भंडारा गोंदिया जिल्ह्यातील लोक आपल्याला भविष्यामध्ये लवकरच आमदार पाहू इच्छितात, काय सांगाल या संदर्भात?
याच्याबद्दल माझ्या हाती काहीच निर्णय नाही. माझे नेते खासदार प्रफुल्ल पटेल जे ठरवतील त्याच पद्धतीने मी काम करणार. आणि आजपर्यंत माझ्या असं म्हणजे आहे की पद येते जाते, पण खासदार प्रफुल्ल पटेल साहेबाबरोबर काम कर, कर, करत असताना एक चांगल्या पद्धतीने मला वाटते आणि ज्या पद्धतीने मला पाहिजे त्या पद्धतीने लोक मला प्रेम करतात आणि माझ्यावर आशीर्वाद ठेवतात.
सर, हर साल की तरह इस साल ज़्यादा से ज़्यादा होल्डिंग लगी है. सभी जिन्होंने होल्डिंग लगाया उनका अभिनंदन किस तरह करेंगे आप?
प्यार बढ़ गया.
दुल्हन बनाया सर पूरा.
जिन लोगों ने भी मुझे अपनी शुभकामनाएं देने के लिए होर्डिंग लगाई, इतने बड़े पैमाने पर मुझे शुभकामनाएं देने आए, मुझे लगता है कि ये मेरे प्रति एक उनका प्रेम है, मेरे प्रति उनका मेरे को उनका एक आशीर्वाद है, शुभकामनाएं है. और मुझे लगता है कि जो लोग बहुत अच्छा समाज में, राजकारण में एक अच्छे व्यवहारिक तरीके से काम करते हैं, उनको इतना प्यार, इतना मोहब्बत और इतना आशीर्वाद मिलता है. ये मेरे लिए बहुत ही गौरव की बात है और अपने जीवन में आगे बढ़ने के लिए बहुत बड़ी बात मेरे लिए मायना रखती है.
Thank you.